नमस्कार, मी सो डॉक्टर रेणुका कानडे, Janaseva Ayurvedic neurospine hospital Paithan व अर्धांगवायू सेंटर. आज आपल्याकडे अमोल धुरंगवे हे पेशंट इचलकरंजी अं, कोल्हापूर इथून आलेले आहे. त्यांना एक अ, सात वर्षापूर्वी उजव्या साईडचा पॅरालिसिस झाला होता. पॅरालिसिस झाल्याच्या नंतर अ, त्यांना चालायला, बोलायला आणि हात पण काही काम करत नव्हता. तर आज त्यांनी आपल्याकडे एक दहा दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीमध्ये जे काही उपचार घेतले ते उपचारांती आज त्यांना किती आराम आला, आज आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. नाव सांगा भैया तुमचं.
अमोल बरोबर धुर्वे.
बर.
मला सात वर्ष लकवा मारला आणि बोटं आपोआप आकड होत होती
हं. बर.
चालताना आणि चप्पल पण घालायला येत नव्हतं.
हं. नव्हती येत.
मग आता बोटं जरा ढिल्ले झालं.
ढिल्ले झाले.
हां, ढिल्ले.
हं. हात पण वर जाऊ लागला.
हां हां हां. आणि चप्पल घालायला येते आणि बोलायला ऐंशी टक्के यायला.
हं.
पहिला बोलायला असं येत नव्हतं, पन्नास टक्के येत होतं, आता ऐंशी टक्के बोलायला यायला.
अच्छा.
होय. आणि स्टाफ पण तुमचं चांगला आहे, साफसफाई चांगलं आहे आणि माणसं पण चांगले आहेत.
अच्छा अच्छा. बरं बरं.
होय.
आपल्या इथले उपचार कसे वाटले तुम्हाला?
उपचार चांगले आहेत. हां, उपचार चांगले आहेत.
हां.
लेझर थेरपी सगळं चांगलं आहे, डॉक्टर चांगले आहेत, सगळं चांगलं आहे.
बरं. बरं, आपण इथं तुम्हाला किती घंटे ट्रीटमेंट देतो रोज?
इथं सकाळी नऊ ते बारा साडेबारा पतर आणि दुपारी नंतर चार नंतर ए एक तास दीड तास त्यातून.
हां. अच्छा. अच्छा. बाकी जेवणाची त्याची काही अडचण तर नाही आली ना?
म्हणजे काय नाही काय नाही. नाश्ता मिळते, चहा मिळते, जेवण मिळते.
बरं बरं बरं. तुम्हाला काही पैसे वगैरे द्यावे लागते की काय त्याचे?
नाही नाही, पैसे नाही, पैसे नाही, पैसे नाही, पैसे नाही.
नाही. बरं बरं बरं.
हां.
आम्हाला थोडंसं चालून दाखवताल का मग आता?
हा, जातो.
ठीक आहे, दाखवा. चला इकडे. हं, या इकडे.
बोटं तर आता आता उल चुरले झालं.
हात वर करून दाखवा, टाळी वाजवा एकदम. हे उचलून दाखवा बरं. उचला. सहज उचलू शकता.
होय, उडतं ते.
ठीक आहे, चालतं चालतं चालतं.
ताकद आहे, ताकद आहे, ताकद आहे.
धन्यवाद. चालेल, ठीक. बोला.
हं. हं. हां. हां.
पहिला चप्पल घालायला येत नव्हता.
हं.
चप्पल.
काहीच येत नव्हती का?
हां, होय.
काहीच येत नव्हती. आता चप्पल पण घालू लागले.
आता चप्पल घालायला येते.
वा वा, छान छान. ठीक आहे, बस.